नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब चॅनलवरती. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची अशी बातमी आहे. कशा संदर्भात जाहिरात आहे तर राष्ट्रीय आरोग्य अभियान ठाणे भरती दोन हजार पंचवीस या अंतर्गत पद आहे स्टाफ नर्स, ज्यामध्ये जी एन एम आणि ए एन एम या पदांची असणारी भरती साधारणतः एकशे चाळीस जागांवरती आधारित असणारी ही भरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल्स आपण त्या सगळ्या भरती प्रक्रियेचे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पहा, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. त्यानंतर तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका याच्या जर पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आली अत्यंत महत्त्वपूर्ण, अत्यंत उपयुक्त अशी बॅच, ज्यामध्ये अगदी T C S I B P S पॅटर्ननुसार तुमची पूर्णतः ही बॅच अरेंज केली जाणार आहे. त्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम लाभणार आहे. बाकी सर्व विषय स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. पहा, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियान ठाणे भरती दोन हजार पंचवीस, पदाचं नाव आहे staff nurse G N M A N M, यामध्ये एकशे चाळीस रिक्त पद आहेत. नोकरीचं ठिकाण आहे ठाणे. शैक्षणिक अर्हता जाणून घ्या, बी एस सी मध्ये नर्सिंग केलेलं असेल आणि जी एन एम आणि ए एन एम ही अर्हता धारण असेल त्यांनाही अप्लाय करता येईल आपल्याला. वेतन किंवा मानधन साधारणतः अठरा हजार ते वीस हजार पर्यंतच आपल्याला मिळणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, जो गुगल फॉर्म भरून आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने, ज्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असेल अर्ज करण्याची. अर्ज करण्याचा पत्ता जो दिलेला आहे, चौथा मजला, सार्वजनिक आरोग्य विभाग, ठाणे महानगरपालिका इमारत, सरसेनापती जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाच पाकडी, ठाणे या ठिकाणी. पुढे बघूयात आपण आणखीन काय त्याच्यामध्ये. यामध्ये डिवायडेशन केलेलं आहे. staff nurse G N M च्या सत्याहत्तर पोस्ट आहेत आणि staff nurse A N M याच्या त्रेसष्ट पोस्ट आहेत. एकशे चाळीस चाळीस असणारी वॅकन्सी, तिथं तुम्हाला सॅलरी दिलेली आहे. वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला संपूर्ण डिटेल जाणून घेता येईल किंवा ऍप्लिकेशन प्रोसेस तुम्हाला समजून घेता येईल ठाणे आणि लास्ट डेट अठ्ठावीस ऑक्टोबर. त्यानंतर आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. यामध्ये staff nurse G N M B S C nursing G N M आणि staff nurse A N M साठी ए एन एम हे असणारी अर्हता. एज लिमिटेड बघूयात. ओपन कॅटेगरीसाठी मॅक्झिमम थर्टी एट इयर्स अडोतीस वर्ष आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी त्रेचाळीस मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त कमाल मर्यादा त्रेचाळीस दिलेली आहे. पुढं आपण या अर्ज प्रक्रियेची फी जाणून घेऊयात. ओपन कॅटेगरीसाठी सातशे पन्नास रुपये आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी पाचशे रुपये आहे. मागे मी अर्ज पाठवण्याचा पत्ता तुम्हाला दिलेला आहे, तो नोट डाऊन करून घ्या. लास्ट डेट आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. आता आपली प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती बघून घेऊया. दोन पद्धतीने पीडीएफ आहे, त्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. बघा, ज्यामध्ये ठाणे महानगरपालिका पंधरावा वित्त आयोग अंतर्गत कंत्राटी भरती चौदा दहा दोन हजार पंचवीस ची ही असणारी ऍडव्हर्टाईज, ज्यामध्ये जी एन एम फिमेलच्याही जागा आहेत ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, त्यामध्ये एज लिमिटेड मिनिमम अठरा आणि जास्तीत जास्त थर्टी एट, रिलॅक्सेशन सांगून सांगितलं आहे कॅटेगरीसाठी किती आहे ते. टोटल नंबर पोस्ट आहे शेहेचाळीस, कॅटेगरी वाईज त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. क्वालिफिकेशन आहे B S C nursing G N M course with N M C registration. Preference will be give to experience person. आणि कोणाला जास्त प्राधान्य असेल, अनुभव ज्याचा जास्त त्याला प्रेफरन्स जास्त असेल. वीस हजार सॅलरी आहे. जी एन एम मेल सुद्धा आहे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, अगदी एज क्रायटेरिया तोच. आणि साधारणतः पोस्ट आहेत पाच, कास्ट आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन दिसतंय, क्वालिफिकेशन अगदी सेम. प्रेफरन्स कोणाला असेल, ज्याचं एक्सपिरियन्स असेल त्यांना प्रेफरन्स राहील. वीस हजार त्याची असणारी फी. बाकी सर्व प्रोसेस त्याची असणारा जी आर असेल. ही वेबसाईट तुम्हाला मी अगोदरच नमूद केलेली आहे. वेबसाईट थ्रू आपल्याला त्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतील, जाणून घेता येतील. ठीक आहे, पुढं आणखीन आपल्याला काय डिटेल देता येतील त्या थ्रू बघा. अर्ज करण्यासाठी जी काय माहिती आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणती डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तो वेबसाईट वरती जाऊन अर्ज डाउनलोड करून घ्या. सगळी माहिती तुम्हाला त्यामध्ये नमूद की वयोमर्यादाचा असणारा जो काही रूल्स अँड रेग्युलेशन असेल किंवा जे जे काही तुम्हाला आवश्यक सर्व बाबी त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यानंतर ही एक प्रत आहे आणि दुसरी याच पद्धतीची अगदी याच्यामध्ये तुम्हाला तीन पदं दिसत आहेत, ज्यामध्ये कोणती आहे ही राष्ट्र ठाणे महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान कंत्राटी भरती दो जाहिरात चौदा दहा दोन हजार पंचवीस ची, ज्यामध्ये G N M female, G N M male आणि ए एन एम अशी तीन वेगवेगळी पदं आहेत. साधारणतः वीस सहा त्रेसष्ट पदं ए एन एम ची आहेत ते नमूद केलेलं आहे. साधारणतः कासनी आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशनही तुम्हाला पाहायला मिळते स्क्रीनवरती. इसेन्शियल क्वालिफिकेशन आवश्यक अर्हता सुद्धा दिसते, जी अगोदरच तुम्हाला सांगितलेली आहे. इसेन्शियल एक्सपिरियन्स म्हणजे जेवढा अनुभव जास्त त्याला प्राधान्य असेल. वीस हजार वीस हजार आणि ए एन एम पोस्टसाठी अठरा हजार सॅलरी दिसते तुम्हाला. अगदी त्याच पद्धतीने मगाशी जी अर्ज प्रक्रियेची प्रोसेस दिलेली आहे तीच तुम्हाला इथं नमूद दिसते. म्हणजे नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून बाकी सर्व म्हणजे जी काही असणारी निवड प्रक्रिया आहे याच्या संदर्भातही आपण बघितलेले आहेत. वयोमर्यादा विषयी आपण चर्चा केलेली आहे. अर्ज कसा भरायचा आहे, संकेतस्थळ कोणतं आहे, ते प्रमाणपत्र वगैरे असेल या संदर्भात तुम्हाला निवड प्रक्रियामध्ये तुम्हाला बघा सदर कंत्राटी भरती अनुषंगाने निवड प्रक्रिया ठरवण्याचे सर्व अधिकार माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका ठाणे यांना राखून ठेवले आहेत. पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन गुण अंतिम वर्षाच्या आधारे म्हणजे शेवटच्या वर्षात किती गुण आहेत याच्यावरती त्याचं सिलेक्शन असेल आणि मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीत पन्नास टक्के प्रपोर्शन काढावे. उदाहरणार्थ साठ टक्के गुण प्राप्त असले त्यांना पन्नास टक्के प्रमाणे प्रपोर्शन करून साठ into fifteen upon hundred is equal to thirteen आणि असे पन्नास गुणां त्याच्यावर आधारित असणार आहेत. पदाकरता आवश्यक शैक्षणिक अर्हता अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास म्हणजे जास्तीचं क्वालिफिकेशन असेल त्यांना सुद्धा अधिकचे वीस गुण दिले जातील. बघा त्यामध्ये कसं त्यांचं प्रपोर्शन म्हणजे त्याचं कसा कॅल्क्युलेशन केलेलं आहे, त्याचा फॉर्म्युला दिलेला आहे. संबंधित पदाची निवडीत अनुभव असेल, अनुभवीसाठी जास्तीचे सहा गुण आहेत, एक वर्षाकरता सहा गुण, जास्तीत जास्त तीस पर्यंत गुण नमूद केलेत. एकूण शंभर गुण या पद्धतीने तुम्हाला डिस्ट्रीब्यूट केले आहेत आणि त्याच आधारे तुमची निवड केली जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे आपल्याला असे विद्यार्थी मित्र सापडतील जे ज्या विद्यार्थ्यांनी ही अर्हता ही क्वालिफिकेशन धारण केलेली असेल, क्वालिफाईड केली असेल, त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यास किंवा या संधीचा लाभ घेण्यास नक्कीच उपयुक्तता ठरेल. लागलीच आता फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. ॲप्लिक तो पीडीएफ डाउनलोड करून घ्या. वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जरा थोडा प्रयत्न करा, वेबसाईटवरती जावा, वेबसाईटवरनं पूर्ण माहिती ती पीडीएफ स्वरूपातली डाउनलोड करून घ्या. अगोदर सगळ्या प्रोसेस मी ज्या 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 आवश्यक आहेत ते तर तुम्हाला सांगितलेले आहेत, पण आणखीन तुम्हाला डिटेल सगळ्या त्यामध्ये पाहायला मिळते, अभ्यासायला मिळते, डॉक्युमेंट संदर्भात, ॲप्लिकेशन प्रोसेस संदर्भात सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून येतील.
वेळ आहे तुमच्याकडे, लागलीच ऍप्लिकेशन फॉर्मच्या संदर्भात कारवाई करायला सुरुवात करा. नक्कीच एका चांगल्या ठिकाणी काम करण्याची, नोकरी करण्याची संधी उपलब्ध होईल. अनुभव जर असेल तर आणखीन फायदा होईल आणि तिथे घेतलेला अनु-, अनुभव भविष्यात कुठेतरी चांगल्या ठिकाणी कामाला येईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही क्वालिफाईड असाल तर उपयोगाला येईल. बघा, माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायची आहेत. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण पुढे प-, भविष्यात तुम्हाला खूप साऱ्या जाहिराती संदर्भात खूप सारी माहिती जाणून घ्यायची असेल त्यावेळेस हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरातीची अपडेट देऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.